नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे सिम्प्लिफाईडची एम सी क्यू सिरीज आणि आपण बघतोय राष्ट्रीय घडामोडी हा चॅप्टर. तर जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसमध्ये जे काही सिम्प्लिफाईडमधील राष्ट्रीय घडामोडी असेल त्याच्यावरती आपली ही एम सी क्यू सिरीज आहे. हा व्हिडिओ क्रमांक तीन आहे. याच्या आधीचे जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच तुम्ही बघून घ्या, तुमचे डायरेक्टली रिव्हिजन जे असेल ते एमसीक्यूच्या माध्यमातून होऊन जाईल. तर आता सुरुवात करूया. तर एकूण बारा प्रश्न असतील या व्हिडिओ सेशनमध्ये, तर व्यवस्थित एक एक प्रश्न ऐका, त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्ही व्यवस्थित ऐका. तर आता सुरुवात करूया. तर बघा पहिला प्रश्न काय, उत्तर प्रदेशच्या अमेठी जिल्ह्यातील कोणत्या रेल्वे स्थानकाचे नाव बदलून जैस सिटी ठेवण्यात आलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे कासिमपूर. तर उत्तर प्रदेशच्या अमेठी जिल्ह्यातील कासिमपूर रेल्वे स्थानकाचे नाव बदलून जैस सिटी असं ठेवण्यात आलेलं आहे. तर स्पष्टीकरणाचं बघूया आपण. तर स्थानकांची नावे बदलणे. तर उत्तर प्रदेशच्या अमेठी जिल्ह्यातील आठ रेल्वे स्थानकांची नावे बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी बदलण्यात आली आणि या संदर्भातील जी अधिसूचना आहे ही केंद्रीय गृह मंत्रालयानं याच्या संदर्भामध्ये अधिसूचना जारी केलेली होती. आता जे काही जुनं नाव आहे आणि जे नवीन नाव आहे हे तुम्ही आता प्रॉपरली लक्षात ठेवा. तर कासिमपूर, जैस सिटी, जैस गुरु गोरखनाथ धाम, बनी स्वामी परमहंस, मिसरौली मा कालिका धाम, निहालगड महाराजा बिजली पासी, अकबरगंज मा मा अहोरवाह भवानी धाम, वारिसगंज अमरशाहीर भले सुलतान आणि फुरसतगंज तपेश्वरनाथ धाम. तर ही काही जुनी नावं आणि त्यांच्या संदर्भातील जी काही नवी नावं आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला एखाद्या जोडायला लावायला सुद्धा विचारू शकतात. त्याच्यामुळे नावं तुम्ही प्रॉपरली लक्षात ठेवणं ही गरजेचे आहे. तरी उत्तर प्रदेशातील अमेठी जिल्ह्यातील आठ रेल्वे स्थानकांची नावं जी आहेत ही बदलण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये जुनं नाव आणि नवीन नाव कोणतं आहे हे तुम्हाला माहित असणं याच्यामध्ये गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. मुंबईतील कोणत्या रेल्वे स्थानकाचे नाव बदलून मुंबादेवी ठेवण्यात आलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे मरीन लाईन्स, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तर मुंबईतील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचे नाव बदलून मुंबई देवी मुंबादेवी जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. तर स्पष्टीकरण बघूया. तर मुंबई उपनगरातील आठ रेल्वे स्थानकांच्या नामांतराला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे आणि केंद्र सरकारच्या अंतिम मंजुरीनंतर हे नावे जी होती ती लागू होणार आहेत. तर आता जुनं नाव आणि नवीन नाव इथं सुद्धा तुम्हाला लक्षात जे आहे ते ठेवायचं आहे. ठीक आहे. तर Currey road Lalbaug, Sandhurst road Dongri, नंतर Marine Lines Mumbadevi, Charni road Girgaon, Mumbai central Nana Jagannath Shankar Sheth, Cotton Green Kala Chowki, Dockyard Mazgaon, Kings Circle Tirthankar Parshvanath. तर अशा प्रकारची सुधारित जे नाव आहे ते असणार आहेत. ठीक आहे. तर ही मुंबई उपनगरातील सुद्धा आठ रेल्वे स्थानकांची नामांतराला मंजुरी जी आहे ते तत्वतः मंजुरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे आणि केंद्र सरकारच्या अंतिम मंजुरीनंतर ही जी नावं आहेत ती लागू होणार आहेत. तर ती सुधारित नावं जी आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत. तर व्यवस्थित तुम्ही हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
पुढील प्रश्न बघूया. हैदराबाद मुक्ती दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे असे केंद्र सरकारने बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेलं आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे सतरा सप्टेंबर. तर हैदराबाद मुक्ती दिन दरवर्षी सतरा सप्टेंबर दिवशी साजरा केला जाणार आहे असं केंद्र सरकारने बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेलं आहे. तर स्पष्टीकरण बघा, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद राज्य निजामाच्या आधिपत्यातून मुक्त झालं. ऑपरेशन पोलो अंतर्गत लष्करी कारवाईनंतर निजाम राजवटीपासून हैदराबादला स्वातंत्र्य मिळाले. या ऐतिहासिक घटनेचे महत्त्व लक्षात घेऊन दरवर्षी सतरा सप्टेंबर हा दिवस हैदराबाद मुक्ती दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केंद्र सरकारने केली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेरा महिन्यांनी हैदराबादला जे होतं ते स्वातंत्र्य मिळालेलं होतं. तर त्याच्यामुळं हा न्यूज जी होती ते चर्चेमध्ये होती, त्याच्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मेनली सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ही तारीख तुम्ही लक्षात ठेवा. ऑपरेशन पोलो काय आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा आणि ऑपरेशन पोलो अंतर्गत काय झालेलं आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं सतरा सप्टेंबर हा जो दिवस आहे हा लक्षात घेता हैदराबाद मुक्ती दिन साजरा करण्याची घोषणा जी आहे ती केंद्र सरकारने केलेली होती आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेरा महिन्यांनी जे आहे हे हैदराबादला स्वातंत्र्य मिळालेलं होतं. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चार. बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या जिल्ह्यात देशातील पहिल्या automobile in plant railway siding प्रकल्पाचे उद्घाटन केलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे मेहसाणा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तर बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेहसाणा जिल्ह्यात देशातील पहिल्या automobile in plant railway siding प्रकल्पाचं उद्घाटन केलेलं आहे. स्पष्टीकरण बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यात देशातील पहिल्या automobile in plant railway siding प्रकल्पाचे उद्घाटन केले. हा प्रकल्प मारुती सुझुकीच्या हंसलपूर युनिटमध्ये उभारण्यात आलेला आहे आणि एकशे पाच कोटी रुपये खर्च करून बांधलेली ही in plant railway siding Katosan Becharaji Ranoj मार्गाशी जोडलेली आहे. ही इनसाइड रेल्वे सायडिंग जी आहे ही कटोसन, बेचराजी आणि रानोज या मार्गाशी जोडलेली आहे. तर निश्चितपणे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यामध्ये देशातील पहिला automobile in plant railway siding प्रकल्प जो आहे त्याचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी केलं. हा प्रकल्प जो आहे तो मारुती सुझुकीच्या हंसलपूर युनिटमध्ये जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. एकूण एकशे पाच कोटी रुपये यासाठी खर्च करण्यात आलेला आहे आणि हा जो इनप्लांट रेल्वे सायडिंग आहे हा कटोसन बेचराजी रानोज या मार्गाशी जोडतो, हे तुम्ही लक्षात ठेवणं याच्यामध्ये गरजेचं आहे. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजीच्या कोणत्या ऐतिहासिक घटनेच्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमध्ये पुनर्विकसित कोचरब आश्रमाचे उद्घाटन केले? तर याचं करेक्ट उत्तर आहे दांडी यात्रा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तर बारा मार्च एकोणीसशे तीस रोजीच्या दांडी यात्रा ऐतिहासिक घटनेच्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमध्ये पुनर्विकसित कोचरब आश्रमाचे उद्घाटन जे आहे ते केलेलं आहे.
तर बघा, महात्मा गांधी यांनी बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी दांडी यात्रा काढलेली होती, ज्याचा उद्देश ब्रिटिशांच्या मिठाच्या कराविरुद्ध सत्याग्रह करणे हा होता. या ऐतिहासिक घटनेच्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमध्ये पुनर्विकसित कोचरब आश्रमचे काय केलं, उद्घाटन जे आहे ते केलेलं आहे. ठीक आहे, निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी धार जिल्ह्यातील कोणत्या मध्ययुगीन वास्तूचे शास्त्रशुद्ध सर्वेक्षण करण्याचे आदेश दिलेले आहेत? ठीक आहे, तर याचं करेक्ट उत्तर आहे बघा भोजशाळा संकुल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी धार जिल्ह्यातील भोजशाळा संकुल या मध्ययुगीन वास्तूचे शास्त्रशुद्ध सर्वेक्षण करण्याचे आदेश जे आहेत हे दिलेले आहेत. विश्लेषण बघूया. तर भोजशाळा संकुल हे मध्य प्रदेशच्या धार जिल्ह्यातील अकराव्या शतकातील एक महत्त्वाचं ऐतिहासिक स्थान आहे. हिंदू धर्मीय याला देवी सरस्वतीचे मंदिर मानतात, तर मुस्लिम या वस्तू वस्तूला कमल मौला मशीद मानतात. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने भारतीय पुरातत्व विभागाला या संकुलाचे शास्त्रशुद्ध सर्वेक्षण करण्याचे आदेश जे आहेत हे दिलेले आहेत. ठीक आहे, तर हिस्ट्रीशी रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न निश्चितपणे तुम्ही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सात. स्पेल बी स्पर्धेच्या तेराव्या सत्रामध्ये कोणत्या मुंबईच्या विद्यार्थ्याने विजेतेपद मिळवलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे रायन नावेद सिद्दीकी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तर स्पेल बी स्पर्धेच्या तेराव्या सत्रामध्ये रायन नावेद सिद्दीकी या मुंबईच्या विद्यार्थ्याने विजेतेपद जे आहे ते मिळवलेलं आहे. तर रायन नावेद सिद्दीकी जो मुंबईच्या बॉम्बे स्कॉटिश स्कूलचा विद्यार्थी आहे, त्यांनी स्पेल बी स्पर्धेच्या तेराव्या सत्रामध्ये विजेतेपद मिळवले. त्याने स्पेल मास्टर ऑफ इंडियाचा किताब देखील पटकवला. तर याच शाळेच्या आदित्या आदित्या नाग हिने उपविजेतेपद जे आहे हे मिळवलेलं आहे. तर निश्चितपणे हे तुम्ही लक्षात ठेवा, स्पेल बीच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, सामरा विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीच्या पायाभरणीचा समारंभ कोणत्या पद्धतीने झाला? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आभासी पद्धतीने. तर सामरा विमानतळाच्या नव्या टर्मिनलच्या नव्या टर्मिनल इमारतीच्या पायाभरणीचा समारंभ जो आहे तो आभासी पद्धतीने जो आहे तो झालेला आहे. तर सामरा विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीच्या पायाभरणीचा समारंभ दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने झाला. नव्या टर्मिनलच्या उभार इमारतीसाठी दोनशे पासष्ट कोटी रुपये खर्च केले जे आहे ते जाणे जाणार आहेत आणि सामरा विमानतळ हे कर्नाटक राज्यात आहे. तर निश्चितपणे हे तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक नऊ. सात मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशात किती कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे भूमिपूजन आणि उद्घाटन केले? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे अठरा कोटी बहात्तर लाख. तर सात मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशामध्ये एकशे अठरा कोटी बहात्तर लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं होतं.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी मध्य प्रदेशात एकशे अठरा कोटी बहात्तर लाख रुपयांच्या प्रकल्पांचे भूमिपूजन आणि उद्घाटन केले. यामध्ये स्वदेश दर्शन टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत ग्वाल्हेर आणि चित्रकूटमधील विविध प्रकल्प आणि प्रसाद योजनेअंतर्गत अमरकंटक व पितांबरा पीठ दतियाच्या विकास कामांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर निश्चितपणे हे लक्षामध्ये ठेवून घ्या. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी मध्य प्रदेशात एकशे अठरा कोटी बहात्तर लाख रुपयांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. याच्यामध्ये काय काय समावेश आहे? तर स्वदेश दर्शन टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत ग्वाल्हेर आणि चित्रकूटमधील विविध प्रकल्प, प्रसाद योजनेअंतर्गत अमरकंटक, पितांबरा पीठ आणि दतियाच्या विकास कामांचा याच्यामध्ये समावेश आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी जोरहाट येथे किती फूट उंच लाचित बोरफुकन यांचा पुतळा उभारला? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे पंचवीस फूट. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी जोरहाट इथं जोरहाट इथं एकशे पंचवीस फूट उंच लाचित बोरफुकन यांचा पुतळा जो आहे तो उभारलेला आहे. तर स्पष्टीकरण बघूया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी जोरहाट आसाम येथं अहोम योद्धा लाचित बोरफुकन यांच्या एकशे पंचवीस फूट उंच पुतळ्यांचं अनावरण केलं. हा पुतळा स्टॅच्यू ऑफ वेलर म्हणून देखील ओळखला जातो. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, जोरहाट कुठे आहे? आसाममध्ये आहे. येथे आसाम योद्धा जे आहेत लाचित बोरफुकन यांच्या पुतळ्याचं, हा पुतळा जो तो एकशे पंचवीस फूट आहे, या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी केलं. हा पुतळा स्टॅच्यू ऑफ वेलर म्हणून देखील ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अकरा. केंद्रीय क्रीडा आणि व्यवहार युवा व्यवहार मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महिलांसाठी किती राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची घोषणा केली? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकूण दोन जी उत्कृष्टता केंद्र आहेत ही स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजेच केंद्रीय क्रीडा आणि व्यवहार मंत्री युवा व्यवहार मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महिलांसाठी दोन राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची घोषणा जी आहे ही केलेली आहे. तर स्पष्टीकरण बघा, आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी महिलांसाठी दोन राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची घोषणा केली. या केंद्रे आशियाई क्रीडा स्पर्धा आणि ऑलिम्पिक सारख्या जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये भारतीय महिला खेळाडूंना पदक मिळण्याच्या संधीवरती लक्ष देणार आहेत. ठीक आहे, ही केंद्र काय करणार आहेत? आशियाई क्रीडा स्पर्धा आणि ऑलिम्पिक सारख्या जागतिक क्रीडा स्पर्धामध्ये भारतीय महिला खेळाडूंना पदक मिळण्याच्या संधीवरती लक्ष देणार आहेत. अशा स्वरूपाची एकूण दोन राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची घोषणा केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी केली, ज्यावेळी आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो. निश्चितपणे लक्षात ठेवा. आणि शेवटचा प्रश्न बघा, राजस्थान सरकारने ओरान या पारंपरिक उपवनाला कोणत्या दर्जाचा वन म्हणून घोषित केलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अभिजात वन. तर राजस्थान सरकारने ओरान या पारंपरिक उपवनाला अभिजात वन दर्जाचा वन म्हणून जे आहे ते घोषित केलेलं आहे. स्पष्टीकरण बघा, राजस्थान सरकारने ओरान हे पारंपरिक पवित्र उपवन म्हणून अभिजात वन म्हणून घोषित केलेलं आहे. ओरान जंगले ग्रामीण समुदायांद्वारे संरक्षित आणि व्यवस्थापित केली जातात आणि पवित्र मानली जातात, हे निश्चितपणे लक्षात ठेवायचं आहे. तर राजस्थान सरकारने ओरान हे जे पा-, पारंपरिक पवित्र उपवन आहे त्याला अभिजात वन म्हणून घोषित केलं. आणि ओरान जंगले काय केले जातात बघा, ही ग्रामीण समुदायाद्वारे संरक्षित आणि व्यवस्थापित केली जातात आणि त्यांना पवित्र मानलं जातं. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण हे बारा प्रश्न आहेत. आता समजा तुम्हाला जी के टुडेच्या पीडीएफ जर हव्या असतील मराठीमध्ये तर आपल्या त्या पीडीएफ अवेलेबल आहेत. जानेवारी दोन हजार तेवीस पासून जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच्या सगळ्या जी के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ मराठीमध्ये उपलब्ध आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि सिम्प्लिफाईडची राष्ट्रीय घडामोडीची एमसीक्यूची पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतचे हे अंक एकतीस आणि बत्तीस वरती जो का राष्ट्रीय घडामोडी हा चॅप्टर आहे याच्यावरचे सगळे एमसीक्यूचे पीडीएफ त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. वेळ घालवायचा नसेल तर नक्कीच तुम्ही पीडीएफ घ्या आणि त्यातून तुम्ही डायरेक्टली प्रिंट करून राईट डाऊन नोट जे आहे ते रिडिंग जे आहे ते तुम्ही करू शकता आणि लवकरात लवकर त्याची उजळणीसाठी आपले लेक्चर सुद्धा तुम्ही बघू शकताय. तर निश्चितपणे आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.